नमस्कार, मी संदीप देबडे, Jss Maharashtra सामाजिक वार्ता न्यूज मुख्य संपादक. आज दापोडी या ठिकाणी आलेलो आहे. तर दापोडी या ठिकाणी आज फिरंगादेवी ज्येष्ठ नागरिक संघ या ज्येष्ठ नागरिक संघाचा आज वर्धापन दिन मोठ्या दिमाखात दापोडीमध्ये संपन्न झालेला आहे. तर या कार्यक्रमासंदर्भात माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत फिरंगादेवी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मोरे सर. आज या कार्यक्रमानिमित्त आपले कितवा वर्धापन दिन होता आणि काय कार्य तुमच्या फिरंगादेवी ज्येष्ठ नागरिक संघाचे काय उद्दिष्ट आहेत?
तेवीसवा
बरं. मी श्री फिरंगाई देवी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष या, या नात्याने मी आपल्यापुढे हे सांगतो की आमचा उद्देश हा आहे की जे ज्येष्ठ नागरिक ज्यांचे वयाचे साठ वर्षाच्या पुढची जी लोकं असतील त्यांनी एकत्र मिळून काम करावं, एकमेकाची चांगल्या गोष्टी करावा. अशा प्रकारे आम्ही एकत्र कर करून लो लोकमेकांच्या काही सहाय्य करून एकमेकाच्या अडचणी सोडवतो व लोकांना चांगला प म्हणजे प्रतिसाद देतो. बस.
तुम्ही या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे तुमचे काय उद्दिष्ट काय आहेत?
लोकांना ऐका, ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आम्ही दर महिन्याला लोकांचे वाढदिवस साजरे करतो. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघाच्या लोकांना बाहेर ट्रिपा काढतो.
हां,
नंतर आपले शिबिरे घेतो शिबिरे घेतो, आरोग्य शिबिरे घेतो.
आरोग्य
अशा प्रकारे सगळं हे ज्येष्ठ नागरिकसाठी आम्ही करतो.
मग हे आता वर्धापन दिन कार्यक्रम कोण आले होते प्रमुख पाहुणे आणि कोणाच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न?
हो. प्रमुख हो प्रमुख पाहुणे होते आमच्या महासंघाच्या आपलं वृषाली म मरळताई, वृषाली मरळ या होत्या महासंघाचे अध्यक्ष आणि दुसरे प्रमुख पाहुणे नगरसेवक, आजी माजी नगरसेवक सगळे होते.
अच्छा, तुमचं काय नाव?
सेक्रेटरी.
पतंगे सेक्रेटरी.
हां, तुमचं काय ह्या संदर्भात काय माहिती?
आजचा व व- वर्धापन दिन जो हा तेविसावा होता आणि उत्कृष्टपणे चांगला साजरा झाला. त्याच्यामध्ये माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते व पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवडच्या अध्यक्षा मरळताई, ते जवळजवळ दीडशे संघाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यासुद्धा आल्या होत्या. त्यांचे सेक्रेटरी चौधरी साहेब ते सुद्धा आले होते. बोपोडीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, कासरवाडीचे भामे सर हे सुद्धा आले होते. त्यानंतर ऑर्केस्ट्रा वगैरे चांगला झाला, भावगीतं वगैरे ठे हे झाली. आणि त्यानंतर जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी दोन मिनटं सगळ्यांना चांगल्या शुभेच्छा दिल्या व आचार्यांनी स्वादिष्ट जेवण दिलं, श्रीखंड पुरी वगैरे सगळं व्यवस्थित दिलं. आणि जवळजवळ एक ते एकशे चाळीस आपले सभासद हजर होते व तीस ते प पस्तीस आमचे पाहुणे हजर होते. असा असा आमचा कार्यक्रम दरवर्षी होतो. त्यानंतर आम्ही दरवर्षी सर्वांचे वाढदिवस साजरा करतो. सगळे खेळीमेळीच्या आनंदाने होतं. हे एवढं आमचं म्हणणं.
या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे अत्यंत एक अत्यंत आगळेवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आणि तुमचं काय नाव?
बबन बोंडे.
भोंडे.
तुमचं काय पद आणि
खजिनदार
पैशाचे संबंध
खजिनदार मी बबन बोंडे, फिरंगाई देवी ज्येष्ठ नागरिक संघाचा सहाय्यक खजिनदार म्हणून काम करत आहे.
खजिनदार
प्रत्येक वर्षी आमच्या संघाचं ऑडिट केलं जातं. वेळच्या वेळ ज्या काय सरकारी कार्यक्रम वगैरे असतात ते राबवले जातात. त्यानंतर नुकतीच आमची काशीला सहल गेली होती, काशी, प्रयागराज आणि अयोध्येला. त्याच्यामध्ये बहुतेक ज्येष्ठ नागरिकांनी भरघोस पाठिंबा दिलेला आहे.
सहासष्ट लोक होते,
पाच सगळे मिळून सहासष्ट लोकं होती. त्याचप्रमाणे आम्ही आरोग्य शिबिर देखील घेत असतो आणि संघ संघातील जे काही वयस्कर लोक आहेत त्यांना जर कुठल्या घरगुती किंवा काय अडचणी असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि आता तुमचे सभासद किती आहेत टोटल?
दोनशे चाळीस.
जास्त वाढले आता,
दोनशे चाळीस. हां, हो
दोनशे चाळीस सर्व एकत्र येतात.
अडीचशे. हो.
हो, सगळे एकत्र येतात आम्ही. प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेला आमची मासिक सभा होत असते आणि प्रत्येक महिन्याच्या तीस तारखेला आमचा मासिक वाढदिवस केला जातो.
ओके, हे होते सर्व फिरंगाई देवी ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी. त्यांनी अत्यंत उत्साह, अत्यंत आनंदाने या ठिकाणी सर्व एकत्र जमतात आणि हा कार्यक्रम हे ते विरंगुळा कार्यक्रम करतात. आज आपल्यासोबत चर्चा केली त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
त्यांना अहवाल दिलेला तुम्हाला, वार्षिक अहवाल तो दे.
आणि या ठिकाणी या वार्षिक अहवाल हे आम्हाला दिलेला आहे, त्याबद्दलही तुमचे आभार, धन्यवाद.